नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
बारावीचा निकाल जाहीर. गुणवंत विद्यार्थ्यांचे केले मेघा धोटे, मायाताई कोसरे व सहज सुचल टीमने अभिनंदन. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नागपूरतर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल आज सोमवारी जाहीर झाला असून चंद्रपूर जिल्ह्याचा निकाल यंदा एकोणनव्वद पॉईंट सतरा टक्के लागला आहे. महाराष्ट्रात ही परीक्षा नऊ विभागात घेण्यात आली होती. दरम्यान महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल व्हॉट्सअप ग्रुपच्या मुख्य मार्गदर्शिका अधिवक्ता मेघा धोटे, नागपूरच्या समाजसेविका मायाताई कोसरे, ज्येष्ठ लेखिका विजया भांगे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार साधना धकाते, शैला चिमड्यालवार, सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक, सहसंयोजिका नलिनी आडपवार, कलाकुंजच्या संयोजिका शिवानी प्रमोद झाडे, सहसंयोजिका साक्षी वाडगुरे, विद्या पिंजरकर, अपर्णा चिडे, चैताली आत्राम, कविता जुमडे याशिवाय समाजसेविका मीनाक्षी गुजरकर, रजनी रणदिवे, किरण साळवी, फरजान शेख, रोहिणी पराडकर, मंगल मिसाळ, संजीवनी धांडे, सविता कोट्टी, जयश्री मंगरुळकर आदींनी प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन केले आहे. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. काही विद्यार्थी यशापासून लांब राहिलेत, त्यांनी खचून न जाता परत प्रयत्न करावेत. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, त्यामुळे हिंमत न हारता जोमाने प्रयत्न करावे, असे सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका अधिवक्ता मेघा धोटे यांनी म्हटले आहे. प्रियंका गायकवाड, सुवर्ण भारत प्रतिनिधी, चंद्रपूर.
नमस्कार, मी मेघा धोटे, राजुरा, जिल्हा चंद्रपूर. आज महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचे निकाल लागलेले आहेत, बारावीचे निकाल लागले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये नऊ विभागामध्ये ही परीक्षा घेतली गेली. याच्यात अनेक विद्यार्थी उत्तीर्ण झालेत, अनेक प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी झाले आहेत. तर अशा या सगळ्या विद्यार्थ्यांचं मी मेघा धोटे सहज सुचलच्या टीमतर्फे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. या परीक्षेमध्ये काही विद्यार्थी यशापासून जरा बाजूला राहिले आहेत, दूर राहिले आहेत, पण अशांना पण मी सांगू इच्छिते की बारावीची परीक्षा हा काही अंतिम टप्पा नाही आहे. आपल्या जीवनामध्ये अनेक असे टप्पे येणार आहेत, त्याच्यामुळे खचून न जाता उमेदीने परत उभे राहावे आणि यशासाठी प्रयत्न करावे, कारण जो सतत प्रयत्न करत असतो त्याला यश नक्कीच मिळतं. तर या सगळ्या उत्तीर्ण आणि प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.